पण आदर्श होतात. डिझेल घोटाळा, कोळसा घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, चिक्की घोटाळा, घोटाळे. आपल्याकडं मंत्री कमी एवढे घोटाळे जास्त येतात. तोही माझा विषय नसेल, मी कोणाचाच नामोल्लेख करत नाही जरी आचारसंहिता असली तरी. अर्थमूलक प्रतिज्ञा नसावी. वाक्य बोलू का? छान काळजात उतरून घ्या. लवकरच गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून घ्या, कारण या शरीराला काडी लागल म्हणून. आणि चुकीचा पैसा घरात आणू नका, त्याला ईडी लागल म्हणून. विठ्ठल. अर्थमूलक नसावी, स्वार्थमूलक प्रतिज्ञा नसावी. दुर्योधनाने महाभारतात केलती सूक्ष्मग्रे दास्यामी विनायुद्धेन केशवा, सुईच्या टोकावर बसेल एवढी माती सुद्धा पांडवांना देणार नाही. परिणामी मेला, नव्याण्णव भाऊ घेऊन मेला. दुसऱ्याच्या धनावर डोळा ठेवू नका माईबाप. परधन परनारी झाली विषाची परी. स्वार्थमूलक प्रतिज्ञा नसावी, अनर्थमूलक नसावी. जे भारतात राहतात पण पाकिस्तानच्या हिताच्या गोष्टी करतात, भारतात राहून भारत माता की जय असं म्हणणार नाही म्हणतात, अशा अवलादी कमरात लाथ घालून हद्दपार केल्या पाहिजे. प्रतिज्ञाच करायच्या झाल्या तर शेवटच्या दोन करा. प्रतिज्ञा परार्थाची असावी, परमार्थाची असावी. सेवितो हरस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका सर पडू घ्या रे तुम्ही. आणि प्रतिज्ञा करायची झाली तर प्रतिज्ञा परमार्थमूलक असावी. ज्ञानोबारायांनी प्रतिज्ञा केली, अवघाची संसार सुखाचा करीन. आणि या संत मालिकेत असणारे वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभून दिसणारे जगद्गुरु श्रीमंत संत श्रेष्ठ तुकोबाराय पारमार्थिक स्वरूपाची प्रतिज्ञा करतात. सेवेला घेतलेल्या अभंगाच्या प्रथम चरणात.
घेईन मी जन्म याचसाठी ते.
वा वा.